ए प्रिया इकडे रे काय दर हो ते पहिले तुझ्याकडे ठेवा दे ती बरं माघारी लागली तुम्हाला जरा आता आता लगेच लागत आहे आणि मग तुझ्याकडे ठेवा येतो ते मला लागण तोच घेणार ना मला बँकेत जायचं जरा काम झालं एक तुम्हाला पाठवायची तर आई मला माहित नव्हतं तू मला लगेच पाहिजे म्हणून मला सांगायचं तरी लगेच लागते मी ते तर कालच भाऊला दिले हो का बरं भाऊलाच काय संबंध आहे अहो त्याला पाहिजे होते थोड्या आणि कॉलेजमध्ये ऍडमिशन पण घ्यायचं होतं अरे तुम्हाला विचारत म्हणा अगोदर मला लागते नाही लागते म्हणून मी सांगितलं असतं तुला अहो मला वाटलं लगेच नसेल लागणार तुम्हाला अरे तू डॉक्टर तयार कमी आहे का आणि ते हप्ता आला ते हप्ता कोणी भरायचा आता आणि बाहून झालं ते परत सिव्हिल डाऊन होतं हे माहीत नाही तुला मी बघते भाऊला विचारू अरे काय भावाला मला त्याचे सगळे मला हे माहिती आहे अगोदर आता तू पैसे ते देणारच नाही तुला वर्षभर अहो त्याची मदत केली मी बाकी काही नाही अरे मदत केली तुम्हाला विचारतो ना माझे पैसे ना ती चुकलं माझं मला चुकलं बी तसलं नको सांगू मला तसलं बारीक तोंड करून नको सुद्धा आता तुला सांगितलं पैशात मॅटर असलं तू हे करीत नको म्हणून दिलते ना तुझ्याकडे गप ठेवून द्यायचे फक्त मला माहित असे तर मी नसते दिली अरे तुला माहित असाय तू काय डोकं हे कुठं जाते काय तवा आहे का तेवढी बुद्धी तू यात बर मी बघते काहीतरी करून दे काय बघते संदीप काय दादा अरे काय चाललंय काय आरडा ओरडा तुमचा अरे काय यायला पैजेल ते ठेवायला मला लागले आता बँकेत हप्ता आलेलं उद्या भरायला हे म्हणते भावा दिलेत पैसे अरे तो हप्ता भरायचा होता त्याचे मग आता त्याचा भाऊ मला माहित नाही का हे पैसे आता भेटणार वरच डायरेक्ट तुला तरी कळायला पाहिजे ना असं अचानक देऊन टाकतात का पैसे अहो त्याला गरज होती हो ऍडमिशनसाठी पैसे नव्हते आणि शेवटची डेट कालच होती म्हणून मग मी काल देऊन तू दिल्यानंतर मला सांगितलं म्हणे ना अजून काल दिलं ना मी आता तुला विचारलं तर तुम्हाला सांगते मी करायला केलं असतं अरेंजमेंट काहीतरी अहो मी सांगणारच होते पण हो मला नव्हतं माहिती अहो माहिती मी तिथे सोडून हे सगळं बाप हे सगळं आता हे पैसे गेले उडत तुला तरी कळायला पाहिजे एक काम कर तू बॅग भर आणि हे बघ संदीप जास्त बोलू नको तिला जातो बघतो आम्ही काय करायच ती जा काय बघतो आणि काय तारा लावली यांची अरे काय संदीप एवढं ओरडून बोलतात का दादा उद्या हप्ता मग कसा काळ तिला हप्ता आहे ते सगळं ठीक आहे चुकली असेल ती पण अरे शेवटी तिचा पण भाऊ आहे ना तू काय अडचण आली म्हणूनच दिली असते ना तिने थोडं समजून घ्यायचं अरे हे बघ बायको आपल्यापेक्षा वयाने बारकी असती त्यामुळे ती चुकली काय झालं तर सांभाळून घेणं तुझं काम ते बरोबर आहे बरं एवढं मोठ्या माणसांमध्ये एवढं मोठ्याने तू बोलतोय बाहेर आवाज येतोय शेजारी पाजारी लोक काय म्हणतील तिला मेल्याहून मेल्यासारखं येणारे एवढं अपमान करून जमते का एखाद्याचा हां चुकली आहे ना, चुक ना ती चूक मान्य आहे पण ते तिला नीट समजून सांग आणि परत असं करणार नाही ते बघ बर चालतंय आणि राहिला पैशाचा विषय ना ठीक आहे मी बघतो कुठून तरी आपण कसं तरी मिटून टाकतो हप्ता चाल चालेल परत बायकोची चुका मोठ्याने नाही ना कानाच सांगायच्या एखादं काम चांगलं केलं ना तिने तर कौतुक मोठ्याने करायचं पण चुकली तर हळूच कानाच सांगायचं बरं चाल चल ऐक मागायचं झालं ते रागा रागात झालं एवढं काय राग नको मानून घेऊ त्याचा चुकलं माझ्या पण नाही माझंच चुकलं मी तुम्हाला विचारून सांगायला पाहिजे होत पण जाऊ दे जे झालं ते झालं पण इथून पुढे तसं काय करू नको दहा दहा म्हणलाय मी हप्त्यात बघतो तेव्हा काय एवढं एवढंही नाही नाहीये पण काय येऊन पुढे असेल ना तेव्हा मला सांगत जा अगोदर मी काही नाही म्हणणार नाही गोष्टीला ठीक आहे पण मी सांगायला पाहिजे त्याला पण थोडीशी गरज होती त्याच्याकडे पैसे नव्हते म्हणून दिले हा पण त्यांनी मला मागायला पाहिजे ना हा पण जे झालं ते झालं जाऊ दे आता तुला राग नको मानून घेऊ हा आणि असं बसू नको आता जा कर काहीतरी काम करते कर